जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहे चित्ते पिंपळगाव. आपली जी मुख्य शाखा आहे अवनी ॲग्रो इक्विपमेंट, चित्ते पिंपळगाव, बीड बायपास रोड, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर. बघू शकता मेन रोडवरती आपली शाखा आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आज मी तुम्हाला एकदम झकास असा पॉवर वीडर घेऊन आलेलो आहे. हे पॉवर वीडर रोटरी होई कंपनीचं आहे. 5 HP petrol engine आहे मित्रांनो. याला सुद्धा तुम्ही 4 फुटाचा रोटर दिलेला आहे कंपनीने. हे पॉवर वीडर पेट्रोलवरती चालतं. एका तासाला 1 लिटर पेट्रोल लागतं मित्रांनो फक्त. आणि चालू करण्यासाठी दोरी दिलेली आहे बघा. ही दोरी ओढून तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने एका दोरीमध्ये चालू होणार हे पॉवर वीडर आहे. पॉवर वीडर एकदम छोटा आहे, झिरो व्हायब्रेशन आहे मित्रांनो. म्हणजे हे चालवायला एकदम सोपं आणि आपल्या हाताला कुठल्याही प्रकारचा त्रास वगैरे होत नाही याने. पॉवर वीडर बघू शकता तुम्ही, दिसायला छोटं पण काम एकदम मोठं. याची जी ॲडजस्टमेंट दिलेली आहे सगळी ही सेम 9 HPच्या पॉवर वीडरसारखी आहे. बघू शकता लेफ्ट साईडला तुम्हाला क्लच दिलेला आहे, त्याच्यानंतर उजव्या साईडला रिव्हर्स गिअर आहे. हा इथं तुम्ही रेस दिलेला आहे मशीनचा. त्याच्यानंतर इथं ऑपरेट करण्यासाठी गिअर दिलेले आहे. 2 गिअर आहे मशीनला, फर्स्ट आणि सेकंड. बघू शकता मशीनची जी डिझाईन आहे एकदम ॲट्रॅक्टिव्ह अशी आहे, दिसायला पण एकदम छान. कलरमध्ये पण आपल्या शेतीतला मातीतला कलर आहे. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मशीनची किंमत काय आहे. तर मित्रांनो, मशीनची किंमत एकदम आपण मार्केट तोड रेट ठेवलेले आहे मशीनचे. ही मशीन तुम्ही घरी घेऊन जाऊ शकता फक्त आणि फक्त 34,999. अवनी ॲग्रो इक्विपमेंट, चित्ते पिंपळगाव. आणि ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये फ्री डिलिव्हरी आहे मित्रांनो, फ्री होम डिलिव्हरी. VRL ट्रान्सपोर्टनी आपण ही मशीन पाठवून देऊ तुमच्या जवळच्या VRLला. VRLचं जे ऑफिस राहील ट्रान्सपोर्टचं, तिथं आम्ही ही मशीन पाठवून देऊ. तिथून तुम्ही घेऊन घरी जाऊन शकता आणि वापरू शकता. रोटर 4 फुटाचा आहे मित्रांनो, पेट्रोल इंजिन आहे. परत एकदा सांगतो, 5 HP petrol इंजिनचं हे पॉवर वीडर आहे, रोटरी हुई कंपनीचं. एकदम झिरो व्हायब्रेशनवाला हे पॉवर वीडर आहे. तर आजच बुक करा आणि आमच्या शाखेला व्हिजिट करा आणि आपले पॉवर वीडर घरी घेऊन जा. याच्यावरती तुम्ही कोळपणी, वखरणी, फनाट, पेरणी यंत्र, स्प्रे पंप सर्व अवजारं यूज करू शकता. अटॅचमेंट पण दिलेले आहे सर्व. आता याच्यासोबत तुम्हाला फक्त आणि फक्त मशीन आणि रोटर मिळणार आहे मित्रांनो. हा 4 फुटाचा रोटर एकदम क्वालिटीमध्ये बनवलेला आहे कंपनीने.
चला तर मग लवकरात लवकर ऑर्डर टाका आणि मशीन आजच बुक करून घेऊन जा. धन्यवाद.